हॅलो गाईस, माझं नाव आहे क्रिशा आणि back to my new vlog. मी आता जाणार आहे माझ्या Family सोबत थिएटर मध्ये. ते मूवी कुठे बघणार आहे मी तिकडे तिकडे सांगणार आहे कुठे बघणार आहे. आणि चला आपण जाऊया फटाफट.
हाय गाईज, आम्ही आता पोहोचलोय ठाकूर मॉलला, दहिसर दहिसर ईस्टला पोहोचलोय ठाकूर मॉल. हे बघा, बघू शकता. आता आम्ही मूवी बघायला चाललोय. क्रिशा तुम्हाला दाखवेल आम्ही कोणती मूवी बघणार आहे, क्रिशा दाखवेल. पार्किंग एरिया आहे.
आता आम्ही करतोय गाडी पार्किंग करतोय. आता चला आपण बघूया क- क- कुठे जागा भेटते पार्किंगची. चला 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 चला.
कुठे भेटणार जागा बघ.
हे बघा, मला नाही नाही. आम्ही कुठला पिक्चर बघायला आलो तुम्हाला मी सांगते. छावा. आणि हे सगळे माझ्या बहिणी आहे, ते दोन माझ्या बहिणी आहे. बाय, चल बाय टाटा. आता मी चालते तुमच्या थिएटरच्या आतमध्ये. चला थिएटर मध्ये बघा. बाय फ्रेंड्स, मी चालले आतमध्ये. चला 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 चला.
माझी सीट मी शोधतोय कुठे आहे. थांबा, खालीच आहे. कुठे बसलेत?
हा हा, तू गौरीला इथे बस.
हे बघा कसे खातात बघा, भूक लागल्यासारखे खातायत.
आणि इथे आमची मंडळी.
हे बघा, हे मंडळी बघा.
टाइम झालेला आहे.
आम्ही सगळ्यांनी खाऊ घेतला आहे. आता तू बोल. आता आम्ही सगळ्यांनी खाऊ घेतला. आपण आता आपण आतमध्ये जाऊया आणि हे सगळं घेऊन जाऊया. प्रियांशी, तू हे पकड, मी तो पण पॉपकॉर्न घेऊन येते. ठीक आहे? चल, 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 चल. घे दस किलो, घे दस किलो. हे बघा कशी आवडीसारखी खाते. प्रियांशी, मी तुझा पण घेते आवाज. आम्ही छावा पिक्चर बघून आलो. तुम्हाला कसं वाटलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओमध्ये तर like, share and subscribe. Bye bye.